नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिला व बाल विकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जीआर हा ज्येष्ठता सूचीबद्दलचा हा पाहणार आहोत. नेमकी जीआर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण बातमी काय सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. महिला व बाल विकास विभागाअंतर्गत क्षेत्रीय आस्थापनेवरील जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, अधीक्षक, शासकीय संस्था निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था रचना व कार्यपद्धती अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, अधिवक्ता, बाल विकास प्रकल्प अधिकारी, ग्रामीण गट ब राजपत्रित संवर्गातील दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजीची अंतिम सेवा ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले महिला व बाल विकास विभागांतर्गत येणारे जे काही क्षेत्रीय आस्थापनेवरील जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी असणार आहेत, तसेच त्याबरोबर अधीक्षक असणार आहेत, तसेच शासकीय संस्था निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था संरचना व कार्यपद्धती अधिकारी जे काही असणार आहेत, त्याचबरोबर सांख्यिकी अधिकारी जे काही आहे, त्याचबरोबर अधिवक्ता जे काही आहे, तसेच बाल विकास प्रकल्प अधिकारी जे काही आहे ग्रामीण, तसेच गटब राजपत्रित जे काही असणार आहेत, यातील जे काही एक एक दोन हजार पंचवीस रोजीची अंतिम सेवा ज्येष्ठता सूची जी काही आहे ती प्रसिद्ध करण्याबद्दलचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जीआर आहे. आणि मित्रांनो, या जी आरची जी काही पी डी एफ असणार आहे, सर्व जे काही सेवा ज्येष्ठता सूचीचे जे काही नावं असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा जीआर शासन निर्णय हा आला आहे. जीआर दिनांक या ठिकाणी पाहू शकता की अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की महिला व बाल विकास विभाग दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक सहा ऑब्लिक का सात अ असा आहे. मित्रांनो, आपण जास्तीचा वेळ न घालवता आपण डायरेक्टली शासन निर्णय पाहूया. शासन निर्णय महिला व बालविकास विभागांतर्गत क्षेत्रीय स्थापनेवरील जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, अधीक्षक, शासकीय संस्था निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था स रचना व कार्यपद्धती अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, अधिवक्ता, बाल विकास प्रकल्प अधिकारी, ग्रामीण गट ब राजपत्रित संवर्गातील एक एक दोन हजार पंचवीस रोजीच्या अंतिम सेवा ज्येष्ठता सूची सोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर सेवा ज्येष्ठता सूची संबंधित सर्व अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणावी. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एक एक दोन हजार पंचवीस रोजीची जी काही सेवा सेवा ज्येष्ठता सूची जी काही आहे ती आपली या जीआर सोबत विवरणपत्र जोडले आहे, त्यासोबत ही प्रसिद्धही करण्यात आलेली आहे आणि त्याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता, ती पाहू शकता. या आपण पाहू शकता या ठिकाणी सदर अंतिम सेवा ज्येष्ठता सूची माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल केलेल्या रिट याचिका क्रमांक एकोणतीस सत्तावीस ऑब्लिक दोन हजार पंधरा तसेच संलग्न व इतर न्यायालयीन प्रकरणामध्ये झालेल्या अंतिम निर्णयाच्या विरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या विशेष अनुमती याचिका अठ्ठावीस तीनशे सहा ऑब्लिक वी दोन हजार सतराच्या निर्णयामुळे होणाऱ्या बदलांच्या अधीन राहून अंतिम स्वरूपात प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, ही जी काही सेवा ज्येष्ठता सूची आहे ती अंतिम असणार आहे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक आहे वीस पंचवीस शून्य नऊ अठरा अकरा सदोतीस शेहेचाळीस शून्य एक तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जीआर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून हा जीआर डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तर काही हरकत नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जीआर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, याबद्दलची जी काही सेवा ज्येष्ठता सूचीची पी डी एफ जी काही आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जीआर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.